नमस्कार. लास्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण रक्त या संदर्भात वन लाईनर पॉइंट्स बघत होतो. त्यातले अर्धे पॉईंट झालेले आहेत आपले आणि आता अर्धे म्हणजे शेवटचे रक्ताभिसरण संस्था या टॉपिकवरती शेवटचा व्हिडिओ हा असेल. रक्ताभिसरण संस्था या व्हिडिओच्या नंतर कंप्लीट होऊन जाईल. बर, हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपले एक रिव्हिजन व्हिडिओ येणार आहे, जो मस्ट आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचो, जुन्या मुलांनी पण नवीन मुलांनी पण व्यवस्थित बघायचं आहे. त्यातलेच शंभर टक्के आपल्याला प्रश्न येणार आहेत आणि जिथं प्रश्न विचारतात ते प्रश्न, ते पॉइंट्स मी रिपीट रिपीट तिथं करणार आहे, जेणेकरून व्हिडिओ बघता बघताच तुमची ती इथं पाठ झाली पाहिजे. दुसरा महत्वाचा पॉईंट, व्हिडिओ तुम्ही प्ले केलाय तर शेवटपर्यंत इथं व्हिडिओ तुम्ही आता बघायचा आहे, एवढा पॉईंट लक्षात ठेवा. आर एच फॅक्टर. आता आपण लास्ट लेक्चरमध्ये काय बघितलेले? रक्तगट. रक्तगटाचा शोध कोणी लावलेला आहे? तर कार्ल लँडस्टायनर यांनी एकोणीसशे साली रक्तगटाचा शोध लावला. ठीक आहे. एबी रक्तगटाचा शोध डिस्कास्टेलो आणि स्टर्ली यांनी लावला. तिथं मी एक स्टोरी सांगितली होती युद्धाची वगैरे, स्टोरी आपल्याला आता या ठिकाणी कंप्लीट करायची. आता त्या स्टोरी स्टोरीलाच पुढे मी घेऊन जातो. बघा, आता पहिल्यांदी रक्त युद्ध जर होत असतील आणि शंभर सैनिक जर जखमी होत असतील, रक्तप्रवाह होत असेल, रक्त जर खूप ब्लड ब्लड लॉस जर खूप होत असेल, शंभर लोक मरतायत, त्यांना वाचवण्यासाठी दुसऱ्याचं रक्त त्याला दिलं आणि रक्त दिल्यानंतर लोक मरत होती. मग किती मरत होती? शंभर पैकी नव्वद नव्वद टक्के सैनिक जे होते ते मेले आणि दहा टक्के सैनिक जे होते ते जगले, म्हणजे जिवंत राहिले. दहा टक्के सैनिक जगले आणि नव्वद टक्के मरत होते. पहिल्यांदा जर बघितलं ना आपण तर शंभर पैकी नव्वद मरत होते आणि दहा जगत होते. पण रक्तगटाचा शोध लागला ना त्यावेळेस हा आकडा डायरेक्ट उलटा झाला. उलटा म्हणजेच काय, दहा मरायला लागले, म्हणजे दहा जण मरतायत आणि नव्वद जण जगत आहेत. नव्वद जण जगायला लागले म्हणजे ते व्यवस्थित पूर्णपणे ठणठणीत बरे झाले असं म्हणू शकतो आपण. आता हे दहा जर मेले, हे का मेले हे शास्त्रज्ञांना प्रश्न पडला की दहा का मरतायत हे कळत नव्हतं त्यांना. बघा आता हे नव्वद जे मरत होते ना, हे आधी का मरत होते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्या पॉईंट जो आहे हा कधीच आहे, एकोणीसशे दोन पूर्वी हा पॉईंट जो आहे. नव्वद जण मरत होते. शंभर जणांना जर रक्तदान केलं आपण तर त्यातले नव्वद जण मरत होते. का मरत होते? कारण की त्यांचा ब्लड ग्रुप मॅच होत नव्हता आणि ब्लड ग्रुप जर मॅच नाही झाला तर तिथं शरीरामध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात आणि ऑन the spot माणूस तिथंच मरतो. बघा, ब्लड ग्रुप जर मॅच नाही झाला, माझा रक्तगट ओ आहे आणि मला ए ने रक्त दिलं तर माझ्या शरीरात रक्ताच्या गाठी तयार होणार आणि माझा रक्तप्रवाह खंडित होणार शरीरातला आणि तिथंच ऑन the spot माणूस काय होणार आहे, मरणार आहे. ठीक आहे. म्हणजे ब्लड ग्रुप मॅच होत नव्हता म्हणून नव्वद लोक मेली.
आता एकोणीसशे दोन ला, बरं, एकोणीसशे साली ए बी ओ रक्तगटाचा शोध लागला, एकोणीसशे दोन ला ए बी रक्तगटाचा शोध लागला. आता एकोणीसशे दोनच्या नंतर म्हणजे रक्तगट नंतर आल्यानंतर हा जो आकडा आहे तो रिव्हर्स झाला. म्हणजे दहा लोक मरतायत, नव्वद टक्के जगतायत. का जगतायत? कारण की ते ब्लड ग्रुप मॅच करायचे, एच रक्त ए ला देणार, बीच रक्त बी ला देणार, ओच ओला. म्हणजे हा जो तक्ता बघितला आपण, या तक्त्याप्रमाणे ते फॉलो करायला लागले. हा जो तक्ता आहे या तक्त्याप्रमाणे ते ब्लड डोनेट करायला लागले. पण तक्त्याप्रमाणे करून सुद्धा इथं काय होत होतं, दहा लोक मरत होती. ही का मरत होती हे नव्हतं कळत. हे का मरत होती? कारण की फक्त रक्तगट नसतो बघायचा, रक्त पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे पण बघायचं असतं, आणि त्यामुळे ती लोक मरत होती. म्हणजेच आर एच फॅक्टर म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जे रक्त असतं ना त्याला म्हणायचं R H factor. R H म्हणजेच काय? रिसस. रिसस रिसस नावाची एक माकडाची प्रजाती, त्याच्या रक्तावरती संश शास्त्रज्ञांनी काय केलं होतं, प्रयोग केला होता. आणि त्या रिसस लिहिताना आर एच येतो ना पहिला, म्हणून त्याला आर एच फॅक्टर असं नाव दिलं. आता नीट समजून घ्या, माझ्या रक्तामध्ये आर एच फॅक्टर आहे याचा अर्थ झाला माझं रक्त पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह, मग ओ पॉझिटिव्ह असेल, ए पॉझिटिव्ह किंवा ए बी पॉझिटिव्ह किंवा ए बी ओ आणि ए बी पॉझिटिव्ह, चार रक्तगट झाले, मग पॉझिटिव्ह आहे. माझ्या रक्तगटामध्ये आर एच फॅक्टर घटक नाहीये तर माझं रक्त निगेटिव्ह झालं. बस, एवढा सिंपल पॉईंट आहे. आणि हे जे दहा लोक मरत होती ना, ती पॉझिटिव्ह निगेटिव्ह मॅच न झाल्यामुळं ती लोक तिथं मरत होती. म्हणजे ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे पण आपल्याला ब्लड डोनेट करताना चेक करावं लागतं. ठीक आहे, एवढाच पार्ट याच्यामध्ये आर एच फॅक्टरमध्ये. आर एच फॅक्टरचा शोध कोणी लावला? परत सेम कार्ल लँडस्टायनर एकोणीसशे चाळीस साली शोध लावला. कार्ल लँडस्टायनर यांनीच एकोणीसशे साली ए बी ओ रक्तगटाचा शोध लावला. ए बी ओ रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टायनर यांनी एकोणीसशे साली लावला. डिस्कास्टेलो स्टर्ली यांनी ए बी रक्तगटाचा शोध लावला एकोणीसशे दोन ला आणि एकोणीसशे चाळीस ला कार्ल लँडस्टायनर यांनीच परत आर एच फॅक्टर म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह याचा शोध लावला. ती मागाची स्टोरी होती ना, ती स्टोरी आता या ठिकाणी आपली कंप्लीट झालेली आहे. <coughs> आता बघा, ज्यांच्या रक्तात आर एच फॅक्टर हा घटक असतो त्यांना म्हणायचं पॉझिटिव्ह रक्त, ज्यांच्या रक्तात हा घटक नसतो त्यांना म्हणायचं निगेटिव्ह रक्त. मग आता ए पॉझिटिव्ह पण असतो आणि ए निगेटिव्ह पण असतो, ओ पॉझिटिव्ह पण असतो आणि ओ निगेटिव्ह पण असतो, ए बी पॉझिटिव्ह पण असतो आणि ए बी निगेटिव्ह पण असतो, आणि बी पॉझिटिव्ह पण असतो आणि बी निगेटिव्ह पण असतो. बस, यांच्या रक्तात आर एच फॅक्टर आहे म्हणून पॉझिटिव्ह म्हटलं, यांच्या रक्तात आर एच फॅक्टर नाही म्हणून निगेटिव्ह म्हटलं. एवढं सिंपल हे फक्त, बस. आता ब्लड ग्रुपचा शोध लागला, आर एच फॅक्टरचा शोध लागला. आता शंभर लोकांना जर ब्लड डोनेट केलं ना तर शंभरच्या शंभर जगतात, कुणाच्याच रक्ताची गुठळी होत नाही. का? कारण की ब्लड ग्रुप पण मॅच केला, आर एच फॅक्टर पण मॅच केला, पॉझिटिव्ह निगेटिव्ह पण मॅच केलं. आता कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू होत नाही ब्लड डोनेट केल्यामुळं. कळलं? पूर्वी काय व्हायचं, ब्लड ग्रुप जर मॅच नाही झाला, म्हणजे माझं रक्तगट ए आहे आणि मला जर बीचं रक्त आलं तर माझ्या शरीरात रक्ताच्या गुठळ्या होणार आणि ऑन the spot attack येऊन माणूस तिथंच मरणार. एवढं सिंपल आहे बघा. ठीक आहे. आता पुढचा यांचं जे काय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह यांची लोकसंख्या जी आहे त्या लोकसंख्येचा एक तक्ता बघायचा आपल्याला. जगाची लोकसंख्या आठ अब्ज आहे. आठ अब्ज हा करंटचा प्रश्न आहे, तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आठ अब्ज, आठ अब्ज म्हणजेच किती? आठशे कोटी लोकसंख्या आहे. जगाची लोकसंख्या किती? आठशे कोटी. त्यांच्यापैकी पंच्याऐंशी टक्के लोक कशी आहेत? पॉझिटिव्ह आहेत. पॉझिटिव्ह रक्तगट आहे त्यांचा, म्हणजे ए पॉझिटिव्ह असेल, ओ पॉझिटिव्ह असेल, बी पॉझिटिव्ह असेल, ए बी पॉझिटिव्ह असेल, पण पॉझिटिव्ह आहेत. किती लोक? पंच्याऐंशी टक्के लोक पॉझिटिव्ह आहेत. मग उरले किती? पंधराच टक्के उरले. मग पंधरा टक्के कसे आहेत? निगेटिव्ह. भारतामध्ये हाच आकडा त्र्याण्णव टक्के पॉझिटिव्ह लोक आहेत. किती? त्र्याण्णव आणि सात टक्के निगेटिव्ह आहेत. त्यांचा रक्तगट निगेटिव्ह आहे. आता हाच पॉईंट सांगितलं मी मागाशी, रक्तगटाचा शोध लागला, आर एच फॅक्टरचा शोध लागला, म्हणजेच रक्तपराधन, म्हणजे ब्लड डोनेट करतो ना आपण, त्याला मराठीत म्हणतात रक्तपराधन. ब्लड डोनेशन करणे शक्य होत आहे. म्हणजेच रक्तगटाचा शोध नसता लागला, आर एच फॅक्टरचा शोध नसता लागला, तर अजून सुद्धा लोकांचे मृत्यू होत असले असते ब्लड डोनेटमुळेच फक्त. पण या दोन्हीचा शोध लागलेला आहे, त्यामुळं आता ब्लड डोनेट केलं या कारणामुळे कुणाचाच मृत्यू होत नाही. ठीक आहे. रक्तपराधन करताना म्हणजे ब्लड डोनेट करताना एका वेळी तीनशे पन्नास एम एल एवढं रक्त काढलं जातं. किती? तीनशे पन्नास एम एल. बरं, जास्त काढतील कमी काढतील मला नाही माहिती. समजा आता मला जर माझ्याच घरातल्या एखाद्या व्यक्तीला रक्त द्यायचं असेल, आईला द्यायचं असेल, भावाला द्यायचं असेल, बहिणीला, तर मी म्हणाल ना जास्त काढा, पाचशे एम एल काढा, चला माझी संमती आहे, मी माझं बघल, काढा पाचशे एम एल. तर थोडंसं जास्त काढू शकतात डॉक्टर ते. आणि एखादा व्यक्ती जो आहे त्याचं वजन चाळीस पंचेचाळीस वजन आहे आणि त्याला जर म्हटलं पाचशे तुझं एम एल काढू का आम्ही, तर नाही करता येणार. तो चेक करून दोन तीन दिवस तिथंच ऍडमिट करायला लागेल, तिथं जिथं ब्लड डोनेट करायला आला ना तिथंच ऍडमिट करून घ्यायला लागेल त्याला. तर कमी जर व्यक्ती वजन असेल तर शरीरात त्याचं रक्त पण कमी असणार, म्हणजे त्याचं रक्त पण थोडंसं कमी काढणार. पण जनरली आता माझी पूर्ण वाढ झालेली आहे, जास्त वजन आहे ना कमी वजन आहे, योग्य वजन आहे, बी एम आय नुसार माझं सगळं व्यवस्थित बसते, तर साधारणतः साडेतीनशे एम एल माझ्या शरीरातनं रक्त काढणार एका वेळेला.
ठीक आहे. आता ब्लड डोनेट केल्याच्या नंतर दर तीन महिन्यांनी परत तुम्ही ब्लड डोनेट करू शकता. म्हणजे तुमचं साडेतीनशे एम एल रक्त काढलंय ना, ते परत रिकवर, परत तयार होण्यासाठी सा तीन महिने जातात. किती? तीन महिने. हा प्रश्न विचारलाय पोलीस भरतीला, आठवी का नववीच्या पुस्तकात हा पॉईंट दिलेला आहे, तो आहे तसा पोलीस भरतीला विचारला, तो रिपीट रिपीट करतात. आता लक्षात ठेवा, एकदा ब्लड डोनेट केलं की तीन तीन महिन्यांनी तुम्ही परत ब्लड डोनेट करू शकता. दोन महिन्यांनी, दीड महिन्यांनी करू शकत नाही. तीन महिन्यांनी करा कमीत कमी, चालेल. तीनच्या पुढे किती गेलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पण तीनच्या खाली येता येणार नाही आपल्याला. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, कार्ल लँडस्टायनर यांचा जन्म जो आहे तो चौदा जूनला असतो आणि चौदा जूनलाच आपण रक्तदान दिवस साजरा करतो. बघा, रक्तदान दिवस, जागतिक रक्तदान दिवस केव्हा असतो? तर चौदा जूनला असतो. चौदा जूनला का? कार्ल लँडस्टायनर यांचा जन्मदिवस आहे. कार्ल लँडस्टायनर यांनी काय केलं? एकोणीसशे साली ए बी ओ रक्तगटाचा शोध लावला आणि त्यासाठी त्यांना नोबेल पुरस्कार कधी भेटला? एकोणीसशे तीस साली नोबेल पुरस्कार भेटला. आणि आर एच फॅक्टरचा शोध परत कुणी लावला? कार्ल लँडस्टायनर यांनी लावला. कधी लावला? एकोणीसशे चाळीस साली लावला. कार्ल लँडस्टायनर वरती आपण तीन साल लक्षात ठेवले. एकोणीसशे एबीओ रक्तगट, एकोणीसशेला काय एबीओ रक्तगट, एकोणीसशे तीस ला नोबेल पुरस्कार आणि एकोणीसशे चाळीस ला आर एच फॅक्टर. राहिलो कोण? डिस्कास्टेलो आणि स्टर्ली यांनी एकोणीसशे दोन ला एकोणीसशे दोन ला एबी रक्तगटाचा शोध लावला. कुठल्या रक्तगटाचा शोध लावला? एबी रक्तगटाचा शोध. ठीक आहे. आर एच फॅक्टर पॉईंट आपला इथं कंप्लीट झालेला आहे. यानंतर आपल्याला हा एक तक्ता बघायचा आहे. हा तक्ता काय आहे? आई आणि वडील यांचा रक्तगट कोणता असतो आणि त्याच्यावरून मुलाचा रक्तगट ठरतो कुठला असतो, हा एक तक्ता आहे आणि याच्यावरती पोलीस भरतीला एक प्रश्न विचारलेला आहे. बरं, पोलीस भरतीला काय प्रश्न विचारलेला आहे? मुलगा मुलाचा रक्तगट जर एबी असेल, इथं मुलाचा रक्तगट दिलेला आहे, तर वडिलांचा आणि आईचे रक्तगट कोणते असू शकते असा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे. लक्षात ठेवा. बरं, हा प्रश्न आपण पाठ करून घेणार आहे बॅचमध्ये आणि हा तक्ता समजायला थोडासा किचकट जाऊ शकतो, अवघड जाऊ शकतो सगळ्यांना, पण एकदाच पोलीस भरतीला प्रश्न विचारलाय, परत आला तर आहे तसं रिपीट होईल, त्यामुळे तो आपण पाठ करून घेऊ. आणि हा तक्ता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाच सहा मिनिटाचा किंवा सहा सात मिनिटाचा व्हिडिओ मी बनवेल, त्याच्यामध्ये हा तक्ता एक्सप्लेन करेल. ज्यांना हा व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी बघा, ज्यांना नाही बघायचा त्यांनी नका बघू, काय विषय नाही. तो प्रश्न आला तर एकच प्रश्न विचारलेला आहे, तो आहे तसा रिपीट होऊ शकतो. ठीक आहे, आपण हा पॉइंट स्किप करू, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हा टाकणार आहे.
बरं, जरी मी असं म्हणत असलं ना अवघड आहे, तो समज समजून जर घेतला ना तो खूप इझी आहे. ते बनवायचं असतं. मी काय पाठ नाही केलेलं ते. मी मुद्दाम बघा इथं ब्रॅकेट मी मोकळे ठेवलेले. मी काय इथं शेजारी वही पुस्तक नाही ठेवलं की त्यातनं बघून मी इथं कॉपी पेस्ट करणार आहे. ते ऑटोमॅटिक आहे, ते बनवायचं असतं. आता ए आणि ए काय बनणार आहे तर एच बनणार आहे, बी आणि बी काय बनणार आहे तर बीच बनणार आहे. ते अशा रिलेटेड आहे थोडं ते, ते पण एकदम इझी आहे बघा ते. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. आता महत्वाचे पॉईंट बघू आपण. रक्ताचे रोग, पाच सहा रोग आहेत, तसे खूप सारे रोग असतील, पण पोलीस भरतीला जेवढे प्रश्न विचारले तेवढेच प्रश्न मी ते रोगाचे एकत्र कलेक्ट केलेत आणि ते एका व्हिडिओत तिथं घेतलेले आहेत. पहिला प्रश्न ल्युकेमिया. बरं, ल्युकेमिया म्हणजेच काय? डब्ल्यूबीसीची संख्या ज्यावेळेस दोन लाखाच्या वरती जाते ना, दोन लाख, दोन लाखापेक्षा, बरं पाच हजार ते अकरा हजार ही नॉर्मल डब्ल्यूबीसीची संख्या असते, बरोबर. पण ती संख्या जर दोन लाखाच्या वरती जर गेली ना तर त्याला काय म्हणतात? रक्ताचा कर्करोग. कर्करोग याची व्याख्या पहिली समजून घ्या. पेशींची अनियंत्रित वाढ, तीन शब्द सांगितले, खूप वेळा विचारले पोलीस भरतीला प्रश्न. पेशींची अनियंत्रित वाढ म्हणजे जिथं एकच पेशी तयार व्हायला पाहिजे होते तिथं दहा होत आहेत, वीस होत आहेत. जिथं दहाच पेशी तयार व्हायला पाहिजे होते तिथं शंभर होत आहेत, दोनशे होत आहेत तयार. त्याला काय म्हणायचं? अनियंत्रित वाढ. पेशींची अनियंत्रित वाढ म्हणजेच काय? कर्करोग. कर्करोग प्रत्येक गोष्टीचा कर्करोग आहे आपल्या शरीरात, म्हणजे प्रत्येक अवयवाचा कर्करोग बनू शकतो. मग त्यातला रक्ताचा कर्करोग त्याला काय म्हणायचं? ल्युकेमिया. नॉर्मली पेशी किती असायला पाहिजे होत्या? आर डब्ल्यूबीसी पाच हजार ते अकरा हजार असायला पाहिजे होत्या. त्यांची अनियंत्रित वाढ झाली आणि किती बनली? दोन लाखापेक्षा जास्त गेली. तेव्हा काय म्हणणार? ल्युकेमिया, म्हणजेच रक्ताचा कर्करोग. हा प्रश्न विचारलाय, पाठ झाला पाहिजे. पुढचा थॅलेसेमिया. आता थॅलेसेमिया हा एक रोग कसा आहे? अनुवंशिक रोग आहे. अनुवंशिकची व्याख्या आपण याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर एखादी एखादा रोग आई वडिलांना असेल किंवा त्यांच्या आई वडिलांना असेल किंवा त्या आजी आजोबांना असेल किंवा पंजोबांना असेल किंवा खापर पंजोबाला असेल, घरातल्या एखाद्या वंशाला तो रोग होता आणि तोच रोग पुढच्या पिढीला येत असेल तर त्याला काय म्हणायचं? अनुवंशिक रोग. थॅलेसेमिया हा रोग कसा आहे? अनुवंशिक रोग आहे. यामध्ये आरबीसी तयार होत नाहीत, मग डायरेक्ट रक्त काढून बदलावं लागतं. ठराविक दिवसानंतर ते रक्त काढावं लागतं आणि बदलावं लागतं. त्याला काय म्हणायचं? थॅलेसेमिया. ठीक आहे. आता पुढचा सिकल सेल ॲनिमिया, पोलीस भरतीचा आवडीचा प्रश्न हा.
आरबीसी जर बघितलं आपण, आरबीसी, त्या आरबीसीचा आकार कसा सांगितला होता आपण? गोलाकार. म्हणजे वरतून जर बघितलं तर गोलाकार आणि साईडने बघितलं तर दोन बाशा असं ठेवल्यासारखं दिसणार, बरोबर? गोलाकार आणि द्विअंतर्वक्र. आता हा आरबीसीचा आकार गोलाकार जो होता ना, तो गोलाकारच्या ऐवजी असा कोयत्यासारखा आकार होतो, म्हणजे अर्धचंद्राकृती आकार होतो. त्याला काय म्हणायचं? Sickle cell anaemia. त्यातला सिकल जो आहे ना शब्द, हा सिकलचा अर्थ होतो कोयता. सिकलला मराठीत काय म्हणतात? कोयता. किंवा कोयत्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सिकल. सिकल सेल ॲनिमिया असं का नाव पडलं? कारण की या आरबीसीचा आकार गोल असतो, पण सिकल सेल ॲनिमिया ज्यावेळेस होतो त्यावेळेस त्यांचा आकार कोयत्यासारखा होतो, अर्धचंद्राकृती होतो. मग हा प्रश्न विचारलाय तुम्हाला की सिकल सेल ॲनिमिया या रोगामध्ये आरबीसीचा आकार कशाप्रमाणे होतो? तर कोयत्याप्रमाणे होतो किंवा कोयत्यासारखा होतो. हा प्रश्न विचारलाय पोलीस भरतीला, लक्षात ठेवा. बरं, आरबीसीचा सर्वसाधारणतः जीवनकाळ किती असतो सांगितलं आपण? एकशे सत्तावीस दिवस असतो. पण सिकल सेल ॲनिमिया झाला की तो वीसच दिवस जगतात. किती? वीसच दिवस जगतात. लक्षात ठेवा पॉईंट हा. सिकल सेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक रोग आहे. दोन अनुवंशिक रोग बघितले इथं आपण. कुठले? थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक रोग आहे, सिकल सेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक रोग आहे. पुढचा चौथा हिमोफिलिया. हिमोफिलिया पण काय अनुवंशिक रोग आहे. तीन अनुवंशिक रोग बघितले आणि तिन्हीचा रिलेट कशा संदर्भात आहे? तर रक्ताच्या संदर्भात आहे. हिमोफिलियामध्ये काय होतं? रक्तप्रवाह थांबत नाही. ज्यावेळेस जखम होती, जखमेवरचं रक्त थांबत नाही आणि रक्तप्रवाह होऊन जातो होऊन जातो, रक्त संपतं शरीरातलं, ऑन the spot माणूस अटॅक येऊन मरून जातो. त्याला काय म्हणायचं? हिमोफिलिया. हिमोफिलियावरती काय होतं? जखमेवर रक्त गोठत नाही, जखम झाल्यास रक्तप्रवाह होत राहतो आणि मृत्यू होण्याची दाट संभावना असते. ठीक आहे, तीन रोग सांगितले, थॅलेसेमिया अनुवंशिक रोग, सिकल सेल ॲनिमिया अनुवंशिक रोग, हिमोफिलिया अनुवंशिक रोग. तिन्ही अनुवंशिक रोग सांगितलेले. फक्त हा काय होता इथं? कर्करोग होता. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट बघा, पाचवा थ्रोम्बोसिस. हा आत्ता दोन हजार तेवीस ला प्रश्न विचारलाय, आजपर्यंत कधीच विचारला नव्हता, पहिल्यांदा दोन हजार तेवीस ला एकदा प्रश्न आलेला आहे. आता इथनं भविष्यात थ्रोम्बोसिस वरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारणार बघा. रक्तवाहिन्यांमध्येच काय होतात? बारक्या बारक्या गुटुळ्या होतात, रक्तांच्या गाठी तयार होतात, रक्त गोठले जाते, म्हणजेच रक्ताच्या गाठी तयार होतात आणि त्यावेळेस त्याला काय म्हणतात? थ्रोम्बोसिस असं म्हटलं जातं बघा. सिंपल आहे, परत एकदा रिपीट करतो, रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गाठी तयार झाल्या की त्याला काय म्हणायचं? थ्रोम्बोसिस. बस एवढंच क्लिअर आहे. आणि शेवटचा आणि सहावा आणि शेवटचा रक्तातील ग्लुकोजची पातळी जर वाढली ना तर त्याला काय म्हणतो आपण? मधुमेह झाला, डायबिटीस झालं म्हणतो आपण. साखरेचं प्रमाण जर वाढलं म्हणजेच काय, ग्लुकोजचे प्रमाण जर वाढलं, ग्लुकोज म्हणजे साखर, ते वाढत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? मधुमेह झाला असं म्हणतो. ऍक्च्युली मधुमेह हा स्वादुपिंडाचा रोग आहे. स्वादुपिंड जर बिघाड झालं, बिघडलं तर मधुमेह होतो. आपण तो स्वादुपिंड ज्यावेळेस येईल ग्रंथी संस्थेमध्ये तिथं आपण तो पॉईंट बघणार आहे. इथं मी का टाकला, कारण की रक्तामध्येच ते असतं ना, इन्शुलिन रक्तामध्ये असतं आणि ग्लुकोज पण रक्तात असतं, म्हणून तो पॉईंट मी इथं घेतलेला आहे. रक्तातील ग्लुकोजची पातळी मोजण्यासाठी एकक काय आहे हा प्रश्न विचारलाय. आत्ता दोन हजार तेवीस ला ज्या परीक्षा झालेल्या होत्या, दोन हजार तेवीसच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्या काय परीक्षा झालेल्या आहेत ना, तिथं हा प्रश्न विचारला. रक्तातील ग्लुकोजची पातळी मोजण्यासाठीचं एकक काय, तर काय, मिलीग्रॅम प्रति डेसीलिटर. मिलीग्रॅम, मी वरती लिहितो बघा, मिलीग्रॅम प्रति डेसीलिटर, मिलीग्रॅम प्रति डेसीलिटर. डेसीलिटर म्हणजेच काय, शंभर एम एल बरोबर एक डेसीलिटर, म्हणजे शंभर एम एल रक्तात किती साखर आहे याला म्हणायचं, म्हणजे ते एकक झालं एम जी, एम जी प्रति डेसीलिटर. हे कशाचं एकक आहे, तर रक्तातील ग्लुकोजच्या पातळीचं एकक आहे. हा प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. एकदा फास्ट मध्ये रिपीट करू, एका एका शब्दात कसं लक्षात ठेवायचं. ल्युकेमिया रक्ताचा कर्करोग, काय ल्युकेमिया रक्ताचा कर्करोग. थॅलेसेमिया अनुवंशिक आरबीसी तयार होत नाहीत, थॅलेसेमिया अनुवंशिक आरबीसी तयार होत नाहीत. पुढे सिकल सेल ॲनिमिया अनुवंशिक अर्धचंद्राकृती, कोयत्यासारखी. सिकल सेल ॲनिमिया काय म्हटलं, अनुवंशिक आणि अर्धचंद्राकृती. हिमोफिलिया रक्त गोठत नाही, शरीरावरील जखमेवरील रक्त गोठत नाही, जखमेवरील रक्त गोठत नाही आणि अनुवंशिक रोग. थ्रोम्बोसिस रक्तवाहिन्यांमध्येच गुठळ्या तयार होतात, गाठी तयार होतात, त्याला काय म्हणायचं, थ्रोम्बोसिस. आणि ग्लुकोजची पातळी वाढल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे कुठला रोग होतो, मधुमेह. आणि मधुमेहाचं एकक काय, एम जी पर डेसी लिटर हे त्याचं एकक आहे. ठीक आहे. रक्ताचे रोग सहा रोग, खूप सारे रोग असतील, लाखो प्रकारचे रोग असतील, सहा म्हणजे शेकडो प्रकारचे रोग असतील, त्यातल्या सहा रोगांवरतीच आतापर्यंत पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहे. ते सहा मी इथे एकत्र कलेक्ट केलेले आहेत बघा. ठीक आहे. आता पुढचा पार्ट बघा. अशुद्ध रक्त जे असतं ना त्याचा रक्ताचा रंग निळसर असतो. रक्तवाहिन्या पण निळ्या दाखवल्या जातात बघा. आपल्या इथं पण थोडीशी एक निळी रक्तवाहिनी दिसते बघा हातात. मग अशुद्ध रक्ताचा रंग निळसर असतो. त्याच्यामध्ये कुठला वायू असतो, कार्बन डायऑक्साईड असतो. कुठला, कार्बन डायऑक्साईड. आणि शुद्ध रक्त जे असतं ना, शुद्ध रक्तामध्ये कुठला घटक असतो, ऑक्सिजन. आणि रक्ताला लाल रंग जो असतो तो लोह, ऑक्सिजन आणि पाणी यांच्या मिश्रणाने तयार होतो. बरं, त्यातला सगळ्यात महत्वाचा घटक कुठला आहे, ऑक्सिजन. शुद्ध रक्तामध्ये ऑक्सिजन असतं बघा. शुद्ध शुद्ध रक्तामध्ये काय असतो? ऑक्सिजन ओ टू असतो. आणि अशुद्ध रक्तामध्ये कुठला घटक असतो? Carbon dioxide C O two असतो. शुद्ध रक्ताचा रंग कसा असतो? लाल. शुद्ध रक्ताचा रंग कसा असतो? लाल. आणि अशुद्ध रक्ताचा रंग कसा असतो? निळा. त्या वायूवरून ठरत असतो तो. ऑक्सिजन असेल तर लाल, कार्बन डायऑक्साईड असेल तर निळा, असं लक्षात ठेवा. निळसर असतो, कंप्लीट निळा नसणारे, निळसर असणारे तो रक्ताचा रंग. आणि ऑक्सिजन जेवढं जास्त असतं ना, हा प्रश्न तेवीसला विचारलाय, ऑक्सिजन जेवढं जास्त असणार ना तेवढा रक्ताचा रंग कसा असतो? तेवढा जास्त लाल रक्त दिसतं. जेवढं जास्त लाल ऑक्सिजन रक्तात असणार तेवढं रक्तातला रंग कसा असणार? लाल दिसणार. ठीक आहे. सूज आल्यानंतर तेथे हिस्टामाइन, हा एमपीएससी ला विचारलाय प्रश्न, पोलीस भरतीला विचारला नाहीये, हा येऊ शकतो पोलीस भरतीला. सूज ज्यावेळेस येते, समजा आता इथं पडलो, इथं सूज आली, सूज आल्यानंतर तिथं काय येतं? हिस्टामाइन नावाचं एक लिक्विड येतं, हिस्टामाइन. बस एवढाच प्रश्न विचारलाय. सूज आल्यानंतर तिथं कोणते लिक्विड स्रावले जाते? तर हिस्टामाइन. बस. आता त्याचं कार्य काय असतं? तर तो हिस्टामाइन तिथे येऊन ना पूर्ण शरीराला सिग्नल देतो, मला ही जखम, ह्या मार, मुकामार जो आहे तो मला बरं करायचा आहे. हिस्टामाइन म्हणत असतं आपल्या शरीराला, ए चल मला ते जीवनसत्व पाठव, मला हे रिपेअर करायचंय. मग लगेच रक्त तिथं जीवनसत्व घेऊन जाणार. ए चल जीवनसत्वाचं काम झालं, आता मला प्रथिने पाठव, ही जखम भरायची, प्रथिने पाठव, लगेच तिथं प्रथिने जाणार. म्हणजे थोडक्यात फो सगळं फोन लावून सगळं मॅनेज करायचं काम कोण करतं इथं? हिस्टामाइन करत असतं. हे आपल्या बोली भाषेत सांगितलं, ऍक्च्युली पण त्याचं काम तसंच असतं. ठीक आहे. रक्तवाहिन्यांमध्ये रक्त गोठू नये म्हणून कोण काम करतं? तर हिपॅरिन. बघा, जखमेवरील रक्त गोठण्यासाठी जख बाहेर आल्याच्या नंतर तेरा घटक कार्य करतात. प्रोथ्रॉम्बिन, फायब्रिनोजेन, रक्तबिंबिका, vitamin K, vitamin C. Cake लक्षात ठेवा म्हटलं मी, cake, vitamin K, vitamin C, बरोबर. रक्तबिंबिकांपासून स्टार्ट होते आणि फायब्रिनोजेनला काय होतं तिथं एंड होतो. म्हणजे ते जाळी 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 जी आहे ते फायब्रिनोजेन तिथं एंड झाला. पण आतमध्येच रक्त गोठलं तर काय होईल? थ्रोम्बोसिस हा रोग होईल. कुठला रोग होईल? थ्रोम्बोसिस. गाठी जर तयार झाले तर. मग ते होऊ नये म्हणून कोण काम करतं? हिपॅरिन काम करत असतं. आपल्या रक्तामध्ये हिपॅरिन असतं, ते कार्य करत असतं त्यासाठी. ठीक आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, जर तुम्ही तेलकट तुपकट पदार्थ खूप खाताय, मैदा खाताय, पिझ्झा खाताय, भजीच खाताय सारखी सारखे सारखे नाही का, असे तळलेले पदार्थ असतात खूप सारे, वडापाव असेल, समोसा असेल किंवा बटर पावभाजी असेल, चीज पावभाजी असेल, हे सारखं खाल्लं ना तर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढणार. आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं रक्तातलं की हृदयरोग होण्याची हृदयरोग होण्याची शक्यता असते. सिंपल प्रश्न, रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढल्यास डॅश डॅश होण्याची शक्यता असते. तेवीसचा प्रश्न आहे आत्ता दोन हजार तेवीसचा पोलीस भरतीचा. तर हृदयरोग होण्याची शक्यता असते हे त्याचं उत्तर झालं.
ठीक आहे. रक्ताच्या अभ्यासशास्त्राला हिमॅटोलॉजी म्हणतात. काय म्हणतात? हिमॅटोलॉजी. त्यातला हिम, हिम म्हणजेच काय? लोह. हिम म्हणजेच काय? लोह. आणि लोह कुठं असतं? रक्तात असतं. रक्तामध्ये कुठं? आरबीसीत. आरबीसीत कुठं? हिमोग्लोबिन मध्ये. हिमोग्लोबिन वरती लोह असतं. कळलं का? शॉर्ट शॉर्टमध्ये सांगतो. आपल्या शरीरात सर्वात जास्त लोह कुठं असतं? तर रक्तात असतं. लोह कुठे असतं? रक्तात असतं. मग त्याच्यावरून हिम शब्द म्हणजे लोह म्हणजेच काय? हिम. आणि त्याच्यावरूनच अभ्यासशास्त्राला नाव काय पडलं? हिमॅटोलॉजी. नाव काय पडलेलं आहे? हिमॅटोलॉजी. ठीक आहे. पुढचा पॉईंट, रक्तातील ग्लुकोजची पातळी मोजण्यासाठी मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर हे एकक वापरतात. हे उत्तर दिलं होतं दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे पोलीस भरतीचा. रक्तातील ग्लुकोजची पातळी मोजण्यासाठी कुठले एकक वापरलं जातं? तर काय? मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर हे उत्तर दिलेलं आहे. हे पाठ करायचे. मिलीग्रॅम डेसिलिटर, मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर हे त्याचं एकक झालं. ठीक आहे. सोडियम जो आहे, आपला सोडियम खातो ना आपण, मिठामध्ये सोडियम असतो, सोडियम क्लोराईड म्हणतो ना आपण. मिठाचं रेणूसूत्र काय? N A C L, N A C L. मग एन ए म्हणजेच काय? सोडियम. सी एल म्हणजेच काय? क्लोराईड. मिठातून जो आपण सोडियम खातो तर सोडियम आपल्या रक्ताचा पीएच मेंटेन ठेवतो. हा एमपीएससी ला विचारलाय. रक्ताचा पीएच मेंटेन ठेवण्यासाठी कोण कार्य करतं? सोडियम. आणि पोलीस भरतीला प्रश्न काय विचारलेला आहे? रक्ताचा पीएच किती? सात पॉईंट चार. सात पॉईंट चार म्हणजे काय? आठवा पटकन. आम्ल का आम्लारी? तर आम्लारी. सात पेक्षा जास्त आहे ना, मग आम्लारी. ठीक आहे. दहावा, मानवी शरीरात पाच लिटर रक्त असते आणि ते एकूण वजनाचे किती टक्के असते? आठ टक्के. आता हा आठ टक्के आकडा मी कसा लिहिलाय सांगतो. मी खूप सारी पुस्तकं बघितली सायन्सची, काही ठिकाणी सात टक्के दिले, काही ठिकाणी आठ टक्के दिले, काही ठिकाणी नऊ टक्के दिले. मी यातला मी ॲव्हरेज पकडलाय, त्यातला आठ टक्के आकडा मी इथं घेतलेला आहे. पोलीस भरतीला तुम्हाला प्रश्न विचारला नाही अजून, आणि जरी विचारला तरी आठ उत्तर देतील. नाही ना आठ उत्तर दिलं तर ऑप्शन कसे असतील बघा तिथं, पाच टक्के, सात टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के. आठच्या जवळ काय मला इथं सात टक्के उत्तर भेटलं, मग सात लिहिलं मी. चला आता मला हा अजून पर्याय बदलायचा, चला चार टक्के, दहा टक्के, तेरा टक्के, अठरा टक्के. काय लिहिणार उत्तर मी इथं? दहा टक्के उत्तर लिहिणार. ह्या जवळचा आकडा लिहायचा आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. अजून विचारला नाहीये, विचारला तर आठ आहे एवढं लक्षात ठेवा. आठ, आठ टक्के वजनाचा, एकूण वजनाच्या आठ टक्के वजन कुणाचं असतं? रक्ताचं असतं. ठीक आहे. पुढे जास्त झालेले आरबीसी जे आहेत त्या आरबीसी कुठे साठवल्या जातात? आपण जर बघितलं, डायग्राम जर बघितली, ही अन्ननलिका आहे असं कन्सिडर केलं, इथं जठर झाला हा असा, आणि जठराच्या बॅक साईडला असं घेवड्याच्या बियासारखा एक स्प्लीन, स्प्लीन किंवा प्लिहा, मराठीत काय म्हणतो आपण? प्लिहा हा अवयव असतो. या एक्स्ट्रा झालेल्या आरबीसी कुठे साठवले जातात? तर स्प्लीनमध्ये किंवा प्लिहामध्ये साठवले जातात. प्लिहा लक्षात ठेवायचं आपल्याला. आरबीसीचं कोठार कोणाला म्हटलं जातं? तर प्लिहाला म्हटलं जातं. कोणाला म्हटलं जातं? प्लिहाला. ठीक आहे. आता ऍक्च्युअल मध्ये रक्ताभिसरण संस्था हा टॉपिक आपला इथं या ठिकाणी संपलेला आहे. आता यातला मला फक्त एक पार्ट सांगायचंय तुम्हाला, तो पाच सहा मिनिटात मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो म्हणजेच कुठला? हा हा पार्ट मी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एक सहा सात मिनिटात किंवा पाच सहा मिनिटामध्ये एक्सप्लेन करणार आहे. त्याच्यावरती आजपर्यंत एकच प्रश्न विचारलाय, थोडासा किचकट आहे म्हणून मी ते साईडला ठेवतोय. ज्यांना बघू वाटला त्यांनी बघा, ज्यांना ज्यांना खूप किचकट वाटलं की नाही बाबा मला नाही समजत हे, नको लक्षात ठेवायला, काय प्रॉब्लेम नाही, नका लक्षात ठेवू. आजपर्यंत एकच प्रश्न विचारलाय, तो प्रश्न कसा टॅकल करायचा मी त्या व्हिडिओमध्ये ते सांगून टाकेल तुम्हाला. ठीक आहे. हा चॅप्टर आपल्या इथे संपलेला आहे. हा चॅप्टर व्यवस्थित समजलाय का? माझ्यापर्यंत पोहोचवा ते मेसेज थ्रू, आणि काय डाऊट असतील तर ते डाऊट पण माझ्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याच टॉपिकचा एक फास्ट रिव्हिजन घेऊन येऊयात.